नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. तर आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. या ठिकाणी एक मावशी अमरण उपोषण करायला बसलेले आहेत. आपण पाठीमागे बोर्ड पाहताय आणि त्यांच्या काय अडचण आहे, ते कशासाठी उपोषणाला बसलेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मावशी, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव अनुराधा शिवाजी भोसले.
मग तुम्ही अमरण उपोषण करायला बसलेत, म्हणजे नेमकं काय कारण आहे?
हो. माझी मुलगी 5 महिने झालं पळवून नेलेली आहे. आणखीन माझ्या मुलीचा कसलाही पत्ता लागलेला नाही.
मुलगी पळून नेली, मुलीचं वय काय?
पोरगी सध्या 17 वर्षे, 16 वर्षामध्ये मुलीला पळवून नेलेलं आहे.
हां.
आणि याच्या अगोदर माझ्या मुलीवर 2022मध्ये, 18 जानेवारी 2022मध्ये आमच्या घराचे राहत्या घराच्या पाठीमागे मुलीवर रेप झालेला होता. त्याचे रिपोर्ट सर्व पॉझिटिव्ह निघाले. ज्यावेळेस कोर्टामध्ये केस जबाबासाठी आली किंवा बोर्डावर आली.
नाही, तुम्ही म्हणताय मुलीवर बलात्कार झाला होता, पण तिची काय पोलीस कंप्लेंट ही केली होती का?
हो. झाली, हो.
कुठं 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 केली होती?
18 20 तामलवाडी पोलीस स्टेशनला.
कुठं?
तामलवाडी police station.
हां, मग त्या आरोपीला काय पुन्हा अटक ही काय?
आरोपीला अटक केलेलं होतं, आरोपीच्या वडिलाला अटक केलेलं होतं. जामिनावर सुटलेत नंतर ते सुटून आलेत, परत 6 महिने गेलेत.
हो.
नंतर केस बोर्डावर आल्यानंतर माझ्यासारखा जबाब दे म्हणून पोरगं वारंवार मुलीला त्रास देत होता. माझ्यासारखा तुळजापूरसारखा जबाब दिली तर बघ तुला तुझ्या आईला मी ठेवणार नाही, असं करणार तसं करणार म्हणून वारंवार धमक्या दिल्या. त्या ह्याच्यामध्ये तारीख असताना माझ्या मुलीने एक वेळेस औषध पण पिली होती. मला तो त्रास द्यायला वारंवार, तुझ्या आईला आणि बहिणीला आणि तुला मारतो म्हणून औषध पण पिली होती. माझी केससुद्धा कॅन्सल झाली त्यावेळेस यायची. मी त्यावेळेस पोलिसांना कळवलं होते तर मी आज काही येऊ शकत नाही. वकिलांना कळवलं तर येऊ शकत नाही, माझ्या मुलीनं असं असं केलं औषध पिला म्हणून. बरं ठीक आहे, काय असेल ते पोलीस स्टेशनला कळवा, नाही तर बघा. मग मुलीची परिस्थिती थोडी सुधारली म्हणून मी शांत बसले, जाऊ दे सोड म्हणून. मग आता मुलगी माझी 17 वर्ष आत्ता लागले, 16 वर्षामध्ये पळवून नेले. 5 महिने झालं, आज कसलाही पत्ता नाही. 5 महिन्यापूर्वी मी पोलीस स्टेशनला मुलगी पळवून नेल्यावर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आहे, पण कसलाही पत्ता नाही माझ्या मुलीचा. माझी मुलगी जिवंत आहे का कशी आहे हे बी मला माहीत नाही. जाते मी वारंवार जाते पोलीस स्टेशनला, सारखं वारंवार जाते. हाय नुसता तपास एवढंच सांगतात, पण 5 महिने झालं कसलाच हे नाही आहे माझ्या मुलीचा पत्ता.
बरं, कुणी पळून नेलं काय संशयित ही तर?
हो, सांगितलंच नाव असं आहे, शक्तिमान हरिदास ताकमोगे यांनीच पळवून नेलेलं आहे. ज्या मुलानं माझ्या मुलीवर बलात्कार केला होता त्याच मुलाने तिला पळवून नेलेलं आहे त्यासारखा जबाब देण्यासाठी. आणि त्याचा बाप सपोर्टिंगला आहे त्याला, त्याचा भाऊजी शिवाजी अमृतराव सपोर्टिंगला आहे तुळजापूरचा. ह्या लोकांनीच त्याला ते घडवून आणायला लावलेलं आहे.
पोलीस खात्याचं काय सहकार्य, म्हणजे पोलीस खात्यानं शोध घेणं?
खूप सहकार्य मला जर लागलं असतं तर आज मी इथं बसलेच नसते ना. आज बसायचा संबंधच आला नसता मला, हे टाईमच आला नसता माझ्यावर. टाईम त्याच्यामुळं तर आला ना. फक्त हाय बघतो चाललंय हे ते विचारायला गेल्यानंतर सांगतात मला चालू आहे तपास लागत नाही, तुम्हाला कुठं लागला तर सांगा, एवढंच चालू आहे.
परत आता तुमच्यासोबत एक दोन लहान मुली आहेत, हे कोण आहेत?
हो, ह्या दोन माझ्या लहान माझ्याच मुली आहेत त्या.
तुमच्याच मुली आहेत.
हो,
आणि ती मुलगी म्हणजे याच्यापेक्षा थोरली.
यांच्यापेक्षा मोठी. हो, आज दहावीला आहे, तिचं दहावीचं वर्षाचं गेलं. कोणीच काय दखल घेत नाही. आज 2 दिवस झालं मी इथं उपोषणला बसले, कोणी आलेलं नाही, काय नाही.
आता 2 दिवस, आज तुमचा दुसरा दिवस आहे उपोषणाला.
दुसरा दिवस आहे. हो,
मग कोण कलेक्टर ऑफिसचं किंवा SP ऑफिसचं कोण आलं का तुम्हाला भेटायला काय?
नाही नाही, कोण आलं नाही, कोणीच आलं नाही माझ्यापर्यंत. आणि दुसरी गोष्ट म्हणताना त्यांचे जे पुढारी आहेत त्यासुद्धा येऊ येऊ धमक्या देऊन गेलेले आहेत मला घरी. जे हरी ताकमोग्याचे त्या जे जे शक्तिमानचे जे पुढारी हे आहेत, पुढारी गुंडा करणारे, ते गुंडेसुद्धा मला धमक्या देऊ देऊ गेलेले आहेत. तुझं बघून घेतो, बघतो, करतो म्हणून फोनवर ते बरेच वेळा झालेलं आहे. नुसतं हरिदास ताकमोग्याला आणि ते त्याच्या जावयाला जर काय होऊ दे मग दाखवतो म्हणलेले, जीवन सोडणार नाही म्हणून सांगितलं. मग मी आता हे उपोषण माझी जोपर्यंत मुलगी मिळत नाही, माझी मुलगी मिळून मुलाला अटक होत नाही, तोपर्यंत मी माझं उपोषण असंच चालू ठेवणार. कोण जरी आले तरी मी काही हे करू शकत नाही. मी घरी मरण्यापेक्षा इथं मेले तर चालतंय मला. मी माझ्या 2 मुलीसह इथंच हे करणार. माझं बघणारं कोण नाही, गडी माणूस कोण नाही म्हणून हिने सगळ्यांनी पुतीवळ केली. गावातले त्या पोराच्या घरच्यांनी पण पुतीवळ केली आणि सगळ्यांनीच पुतीवळ केली. पोरावर याच्या अगोदर पण एक बलात्काराचे दुसरे केस होते, त्या पोराला तर तरी पण त्याला ही सोडून दिलेलं आहे.
म्हणजे
याच्या अगोदर दुसऱ्या मुलीवर पण एक बलात्कार केला त्या पोरानं.
त्या मुलावर दुसरी पण बलात्काराची केस होती,
दुसरी पण केस आहे बलात्काराची, एक चोरीची, एक बलात्काराची आणि ह्या मुलीची माझ्या, तरी पण मुलाला सोडून देतात त्याला.
पहिली केस असताना ही दुसरी पुन्हा केस झाली,
दुसरी केस झाली माझ्या मुलीची, परत अजून एक दुसरी बलात्काराच्या 2 केसेस आहेत त्याच्यावर.
तरी पण तो अटक नाही आणि मुलीला पण घेऊन गेलेला असं
मुलीला घेऊन पळवून घेऊन गेला, माझ्यासारखा का बरं तू जबाब देत नाही म्हणून पळवून घेऊन गेलेला आहे. वारंवार टॉर्चर करत होता तुला, मी ठेवणार नाही, तुझ्या आईला ठेवणार नाही म्हणून,
म्हणजे जबरदस्ती
तू माझ्यासारखा जबाब देत नाही म्हणून.
नाही. एक विषय असा असतो, मुलगी सहमतीने गेली का जबरदस्ती?
सहमतीनं कशाला जाते, तिला दमदाटी करून नेलेलं आहे, दमदाटी करून नेलेलं आहे. आता 5 महिने त्यांच्याकडे, आता काय काय केलंय काय मुलीचं मला माहीत नाही,
म्हणजे आहे मुलगी आहे का नाही ती पण तुम्हाला माहीत नाही.
ते पण पत्ता नाही, काहीच माहीत नाही.
मग आता शेवटचा पर्याय, मला पर्यायच नाही माझ्या. मग गडी माणूस तर कोण नाही, माझे दोन लेकरं, मी ह्या तीन लेकराशी जीवन जगते. मग म्हणलं संपलं आता, माझी हाय ती तर गेली, तिच्या वाचून तर मी राहू शकत नाही, जगू शकत नाही. घरी मरण्यापेक्षा माझे दोन लेकरं घेऊन इथं माझ्याबरोबर माझे लेकरं बी जाऊ दे म्हणून मी बसलेले. माझी जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत मी काही इथनं हटणार नाही.
तर आपण पाहिलं, या मावशीची मुलगी, त्या मुलीवर बलात्कार झाला आणि ती अल्पवयीन आहे आणि त्या मुलीला पळून नेलं आणि जबरदस्तीने नेलं असा मावशीचा आरोप आहे. आणि किती महिने म्हणजे 5 महिने, 5 महिन्यापासून मुलगी गायब आहे, मुलीला नेलेलं आहे.
5 महिने कंप्लीट झाले.
त्यांनी तामलवाडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, पण पोलीसला आणखीन तपास लागलेला नाही.
दमदाटी करून.
आणि आता या मावशीचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत माझं हे अमरण उपोषण बंद होणार नाही, मी इथून उठणार नाही. कारण गोरगरिबावर कसा अन्याय होतोय त्याचं एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी आणि यांची मुलगी जी अल्पवयीन आहे यांच्या ताब्यात देण्याची यांची मागणी आहे, ती मागणी पूर्ण करावी. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.